तर मित्रांनो, आज forttrekkersचा एक ग्रुप आहे. आज तलगड किल्ल्यावर दीपोत्सव कार्यक्रमाचे आयोजन केले. तर या ग्रुपमध्ये आज ट्रेकिंगसाठी आलेलो आहे. किल्ल्यावर स्वच्छता मोहीम करायची आहे, साफसफाई आणि संध्याकाळी दीपोत्सवाचा कार्यक्रम आहे. तर नक्कीच बघा व्हिडिओ. मित्रांनो, तर आज आम्ही आलेलो आहे रायगड जिल्ह्यातील तला तालुक्यामध्ये तलगड किल्ल्यावर. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे की सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये जेव्हा आदिलशाहीच्या ताब्यातून छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये ता-, सामील करून घेतला आणि त्यात सोळाशे एकोणसत्तरमध्ये जेव्हा अफजल खानाची स्वारी आप-, आपल्या स्वराज्यावर आली तेव्हा या किल्ल्याला सिद्दीने वेढा घातला होता. आणि परंतु अफजल खान मारण्याची बातमी जेव्हा सिद्दीला कळाली त्यावेळीस इथला किल्ल्याचा वेढा काढून घेण्यात आला. आणि दुसरं म्हणजे महत्त्व की असं की जेव्हा मिर्झा राज म्हणजे मिर्झा राजाच्या इतिहासी जेव्हा तह झाला तेव्हा तेवीस किल्ले मिर्झा राजाकडे देण्यात आले, परंतु महाराजांकडे जे दहा किल्ले होते त्यापैकी हा तलगड किल्ला म्हणून एक महाराजांनी आपल्याकडे ठेवला होता. म्हणून या किल्ल्याचे महत्त्व खूप आहे. तर आज आम्ही forttrekkers या ग्रुपमध्ये याच किल्ल्यावर दीप दीप दीपपूजन करण्यासाठी आणि किल्ल्याची साफसफाई करण्यासाठी आलेले.
दीपपूजन.
तर चला मग दाखवतो तुम्हाला किल्ला. गावातून आपण जर आलो तर इथून आपला किल्ल्याचा ट्रेक मेन चालू होतोय. इथे समोरच पुरातन खात्याचं एक बोर्ड आहे आणि तलगड बोर्ड. पाच मिनिटाची चढाई केल्यानंतर आपल्याला एक समोरच तोफ दिसते.
गवताचा गवत तर खूप झालेले. तोफाची थोडा वरती आल्यानंतर अजून एक आपल्याला तोफ बघायला मिळते, गावाच्या दिशेने ठेवलेले. आणि हा समोरच आपल्याला व्ह्यू दिसतो तो तला गाव आहे कोकणातील. अजून थोडा वरती आल्यानंतर एक आपल्याला बुरुज दिसतोय पडक्या अवस्थेमध्ये आणि तिथूनच पायरी मार्ग चालू होतोय. आणि समोर बघाल तर बुरुजाचा काही भाग आपल्याला दिसतोय. किल्ला फारसा मोठा नाहीये, अवघ्या पंधरा वीस मिनिटाचा ट्रॅक आहे. तर मित्रांनो, आज फोर्ट ट्रॅकर्सचा एक ग्रुप आहे. आज तलगड किल्ल्यावर दीपोत्सव कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. तर या ग्रुपमध्ये आज ट्रॅकिंगसाठी आलेलो आहे. किल्ल्यावर स्वच्छता मोहीम करायची आहे, साफसफाई आणि संध्याकाळी दीपोत्सवाचा कार्यक्रम आहे. तर नक्कीच बघा व्हिडिओ. पुढे आल्यानंतर एक दगडी कातल आपल्याला पाहायला मिळतोय आणि इथूनच आपला टर्न घेऊन वरती जायचं आहे. आणि इथे आपण पाहू शकता एक सुंदर सूचना आपल्याला पाहायला मिळते. दगडावर कोणत्याही प्रकारचे नावे करू नयेत याची सर्वांनी काळजी घ्यावी, कारण की गड किल्ले ही आपलीच जबाबदारी आहे.
आपण एक
सुंदर पाटी बघितली की कोणत्याही दगडावर कोणत्याही प्रकारची नावं करू नयेत. तर मित्रांनो, जेव्हा आपण किल्ल्यावर ट्रॅकसाठी येतोय किंवा फिरण्यासाठी येतोय तर कोणत्याही दगडावर कोणत्याही प्रकारची नावे कोरली नाही पाहिजेत, कारण की महाराजांची आपली देण आहे आणि हे गड किल्ले राखणे ही आपली जबाबदारी आहे. पुढे अजून एक फलक आपल्याला दिसतोय की गड किल्ल्यांचे संवर्धन करणे ही आपली जबाबदारी आहे. खूपच छान. आणि आता कातली दगडी कातलातून रस्ता आपल्याला चालवला आहे. छोटासा पायरी मार्ग आपण पाहू शकता आणि ते थोडा रेलिंगचा पॅच आहे. आणि थोडा पुढे आल्यानंतर आपल्याला एक दरवाजा दिसतो पडक्या अवस्थेमध्ये, हनुमान दरवाजा, हनुमंत महाप्रवेशद्वार असे नाव आहे. आणि समोरच्याच बाजूला हनुमंतरायाची एक दगडाच्या कात्रामध्ये कोरलेली एक मूर्ती आपण पाहू शकता आणि काही काही शिल्प आहेत.
कधी पुढे आल्यानंतर आपल्याला एक गुफा दिसते, परंतु पूर्णपणे पाणी भरलं आणि चिखलामध्ये गेले. आतमध्ये बघा पूर्ण राहण्याची व्यवस्था असू शकते. अजून पुढे आल्यानंतर एक द- पायरी मार्ग आपल्याला चालू होतोय. दगडी हा पायरी मार्ग आहे आणि तटबंदी. इकडे काय आहे? मशाले आहेत वाटते. मशालेचे स्टँड पडलेले आहेत आणि गडाची तटबंदी आपण पाहू शकता. हा बुरुज आहे पडक्या अवस्थेमध्ये आणि ही तटबंदी. आणि हा एक बुरुज आहे ना, बुरुजाची ते छोटीशी तोफ ठेवलेली आहे पहा. आपण आता पोहोचलेलो आहे गडाच्या पठार भागावर आणि समोरच आपल्याला भगवा ध्वज दिसतोय. आपली आन बान शान. काही टीम आपल्या इथे पोहोचलेलं आहे आणि काही अजून याचे बाकी आहेत. इथे आपण पाहू शकता की एक पडलेल्या भिंतीच्या अवस्थेमध्ये एक मंदिर आहे, काय समजत नाही. एक छोटीशी रूम तशी आहे. आणि समोरच्या बाजूला तिकडे किल्ला पसरलेला आहे, तिकडे पण आपण जाऊ. आणि ध्वजाच्या समोरच्याच बाजूला एक आपल्याला कुंड बघायला मिळतो, पाण्याने फुल भरलेलं आहे आणि त्याच्या पुढे ही दोन तीन कुंड आहेत छोटे छोटे.
चालेल.
फायनली आता आम्ही सर्वजण किल्ल्यावर आलेले आहेत आणि इथे जेवणाची व्यवस्था चालू आहे. सर्वजण जेवणाच्या व्यवस्थेसाठी लागलेले आहेत.
बरं आहे, सेफ्टीसाठी ठेवलेलं बरं आहे.
हा, इकडे पण लावलंय. पेरू का पेरू, मटार.
आज आपण इथे सर्वजण एक दीपोत्सव आणि आपण स्वच्छता मोहीमसाठी इथे जमलेलो आहोत. तर आज साधारण आपला वेळ आज थोडासा लेट झाला आपल्याला, पण सगळं आता आपल्याला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सगळी साफसफाई आणि सगळ्या गोष्टी संपवायच्या आहेत. पाच ते सहा या दरम्यानमध्ये सगळ्यांना लेडीजसाठी आणि मुलांसाठी चेंज त्यानंतर तो वेळ दिला जाईल. त्याच्यानंतर सहा ते सात वाजेपर्यंत आपला दीपोत्सवचा कार्यक्रम सुरू होईल. अठ्ठेचाळीस साली छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशहाकडनं हा किल्ला जिंकून घेतला होता. त्याच्यानंतर सोळाशे एकोणसाठ साली अफजल खान ज्यावेळेस स्वराज्यावरती चालून आला होता तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना मारलं.
या टाक्यामध्ये आपण मासे बघू शकता छोटे छोटे. त्यानंतर अजून पुढे आल्यानंतर आपल्याला एक छोटे छोटे पाण्याचे टाके बघायला मिळतात. इथे एक आहे, इकडे पण आहेत. लाईनीमध्ये आपण पाहू शकता चार पाच टाके आहेत आणि समोरच्या बाजूला तटबंदी आहे आणि हा तलागाव. त्यांच्या टाकीच्या बाजूलाच महादेवाचं एक छोटंसं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. मंदिरामध्ये आतमध्ये गेलं तर एक छोटीशी पिंड आपल्याला पाहायला मिळते आणि पडक्या अवस्थेमध्ये आहे छोटंसं मंदिर. याचे संवर्धन करण्याची आपल्याला आवश्यकता आहे. मंदिरात दर्शन झालं आणि आता स-, पुढे चाललेलो आहे. एक भिंत दिसते आपल्याला, पडलेल्या भिंतींचे अवशेष पाहायला मिळतात. क-, काय असू शकते काय पाहू शकता आपण. राहण्याची व्यवस्था असेल. त्यानंतर थोडा पुढे आल्यानंतर एक आपल्याला तटबंदी दिसते, पाहू शकता. आणि हीच ती ब-, तटबंदी आपल्या टकमक किल्ल्याच्या टकमक टोकाकडे जाते. तर आता आपण जाऊ टकमक टोकाकडे आणि समोरचा व्ह्यू आपण पाहू शकता. तर मित्रांनो, आपला किल्ला फिरून झालेला आहे. किल्ल्यावर जास्त काही असे विशेष नाही. आठ नऊ पाण्याची टाकी आणि एक महादेवाचं मंदिर आहे आणि आपल्याला दिसतो तो आपला भगवा ध्वज आणि बुरुज, साईडलाच तटबंदी आहे पूर्ण किल्ल्याच्या चारी बाजूला. तर आता आपण हा चौतारा आहे, इथे साफ गवत काढण्याचं काम चालू केलेलं आहे. तर आपण गवत काढून हे पूर्ण साफ करूया. स्वच्छता मोहीम.
वरची साफसफाई केली आणि आता आमची टीम आलेली आहे खाली. हनुमंताचं मंदिर आहे आणि महाप्रवेशद्वार आहे, तिथे साफसफाई करण्यासाठी.
काही पाणी विभागाच्या अधिकाऱ्यांना एक आणले.
आता आपण ध्वज चेंज करायला लावलोय, दुसरा भगवा झेंडा आपण लावणार आहेत. नवीन ध्वज लावला आपण आणि आता सजावट करण्याचं काम चालू केलेलं आहे. फुलांच्या माला करून आपण सहा वाजता दीपोत्सव साजरा करणार आहेत. सव्वा सव्वा पाच वाजले. समोरचा व्ह्यू बघा किती छान वाटतं. वातावरण पूर्ण थंड झालेलं आहे. मित्रांनो, आताशी सहा वाजले आणि दीपोत्सवाची तयारी बघा. सर्वजण कपडे वगैरे घालून रेडी झालेत एकदम आणि फुलांची सजावट आपण केलेली आहे. दिवे वगैरे रेडी केलेत. अंधार पडाचं अंधार पडाची वाट बघतोय. समोरच महाराजांचे आपण पूजन करणार आहेत. वातावरण बघा अतिशय थंडमय झालेलं आहे आणि एक उत्सवाचं वातावरण निर्माण झालेलं आहे की जणू कसं काही एक सण साजरा करतात. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे महादेवाच्या मंदिराकडे. तिकडे आम्ही पूजा करणार आहेत आणि दीपोत्सवाचा कार्यक्रम तिकडे होईल. नंतर आपण महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करू. त्यानंतर खाली हनुमान दरवाजाच्या पाशी मारुतरायाची जी मूर्ती आहे तिथं आम्ही पूजा करणार आहेत. तर चला मग. आणि आता इथं आपण मंदिराची सजावट करतोय. तर रांगोळी, सुंदर अशी रांगोळी आपण पाहतो.
अगं ते हनुमान मंदिराचे जे गेलेत त्यांना आणणार आहेत वरती. हनुमान मंदिराची पूजा करायला जे खाली गेलेत ना, त्यांना वरती घेऊन येतील.
हम्म, चल झालं आता.
घर त्या कोपऱ्यात ठेवलाय, परत लक्षात ठेवा.
काय दिसत नाही. आरती बघली कशी आली, कसं वाटलं?
एक दिवस एक दिवसाची ओळख एवढं तर नाही वाईट वाटलं.
नाही लागणार आता तीन.
तर मित्रांनो, आपला दीपोत्सव चालू झालेला आहे. तर आपण पाहू शकता सर्वांनी मशाली पेटवल्या आहेत. हा क्षण बघा, अतिशय उत्सवाचा क्षण आपल्याला पाहायला मिळतो की आपण सर्वजण भाग्यवान आहोत की आपल्याला असा क्षण या आपल्या आयुष्यामध्ये पाहायला मिळतो. खूपच आपण नशीबवान आहोत की या क्षणाचे आपण साक्षीदार आहेत. महाराजांची प्रतिमेचे पूजन आपण केलेले आहे.
कदम आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की. राजमाता राष्ट्रमाता महासाहेब जिजाऊ की.